ठाण्यातील वाघ अशी ओळख असणारे dharmaveer anand dighe यांच्या जीवनावर आधारित dharmaveer 1 मुक्काम पोस्ट ठाणे हा चित्रपट 2022 मध्ये प्रदर्शित झाला. या चित्रपटाचा शेवट प्रेक्षकांची उत्सुकता शिगेला पोहोचवणारा होता आणि असंख्य प्रश्न देखील मनात निर्माण करणारा होता. आता अशा अनेक प्रश्नांची आणि साहेबांच्या हिंदुत्वाची गोष्ट सांगणारा चित्रपटाचा दुसरा भाग अर्थात dharmaveer 2 साहेबांच्या हिंदुत्वाची गोष्ट उद्या म्हणजे 27 सप्टेंबरला देशभरामध्ये प्रदर्शित होणार आहे. विशेष म्हणजे हा दुसरा भाग हिंदी भाषेतही प्रदर्शित केला जाणार आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात की नेमकं dharmaveer 2 मध्ये काय पाहायला मिळणार आहे. नमस्कार, मी रसिका शिंदे, तुम्ही पाहताय MahaMTB आणि माझ्यासोबत कॅमेऱ्यावर आहे अविनाश. मागे मी एक व्हिडिओ केला होता ज्यात मी विविध कलाकारांशी बोलून त्यांचे anand dighe यांच्याशी वैयक्तिक संबंध कसे होते हे जाणून घेण्याचा प्रयत्न केला होता. तो व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्की पहा, त्याची लिंक आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय. तर सांगायचा मुद्दा असा की त्यावेळी मी ज्येष्ठ अभिनेते आणि व्हॉइस ओव्हर आर्टिस्ट उदय सबनीस यांच्याशी बोलले होते. तेव्हा त्यांनी सांगितलं होतं की anand dighe साहेबांना मुलांच्या शिक्षणाबद्दल फार आपुलकी होती. प्रत्येक मुला-मुलीने शिक्षण हे घेतलंच पाहिजे आणि त्यांना ते शिक्षण घेताना कोणतीही अडचण आली तर ते स्वतः त्या विषयामध्ये जातीने लक्ष देत होते आणि त्यांच्या ज्या काही अडचणी आहेत त्यांचं निरसन देखील करत होते. dharmaveer 2 मध्ये anand dighe साहेबांसाठी शिक्षणाचं काय महत्व होतं, त्यांच्या कोणकोणत्या अडचणी त्यांनी दूर केल्या होत्या हे पाहायला मिळणार आहे. ट्रेलरमध्ये देखील आपण त्याची एक झलक पाहिलीच आहे. शिवाय शाळकरी विद्यार्थ्यांसोबतचं एक गाणं देखील समोर आलंय. कारण मुख्य परीक्षेआधीची परीक्षा म्हणजे सराव परीक्षा ही anand dighe यांनी ठाण्यात सुरू केली होती असं चित्रपटाचे लेखक दिग्दर्शक pravin tarade यांनी एका मुलाखतीत सांगितलं होतं आणि त्याचबद्दल dharmaveer 2 मध्ये आणखीन गोष्टी आपल्याला पाहायला मिळणार हे नक्कीच. त्यामुळे anand dighe आणि शिक्षण हा एक महत्त्वाचा मुद्दा नक्कीच या दुसऱ्या भागात पाहायला मिळणार आहे. याशिवाय चित्रपटाची टॅगलाईन ही साहेबांच्या हिंदुत्वाची गोष्ट अशी आहे. आता दिघे साहेबांचे गुरु म्हणजे हिंदू हृदय सम्राट balassaheb thackeray, त्यामुळे त्यांचे हिंदुत्वाचे विचार काय होते, शिवाय anand dighe यांची हिंदुत्वाची भूमिका काय होती ही देखील दुसऱ्या भागात समोर येईल असं दिसतंय. कारण ज्वलंत हिंदुत्वासाठी दिघे साहेबांनी अनेक आंदोलनं केली. त्यांच्या आयुष्यातील अनेक गोष्टी म्हणजे मलंगगड, बाबरी मस्जिद हे जे मुद्दे होते ते देखील या दुसऱ्या भागामध्ये पाहायला मिळतील असं कुठेतरी दिसतंय. तसेच निवडणुकी स्ट्रॅटेजी ते कशा प्रकारे आखत होते अशा अनेक महत्त्वाच्या गोष्टी या दुसऱ्या भागात पाहायला मिळणार आहेत. याशिवाय हिंदू धर्माबद्दल, स्वातंत्र्यवीर सावरकरांबद्दल दिघे साहेबांचे काय विचार होते हे देखील दिसतील असं दिसतंय. चित्रपटामध्ये काही नवीन पात्र देखील आपल्याला दिसणार आहेत. अभिनेत्री आणि निर्माती श्वेता शिंदे dharmaveer 2 मध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पत्नीची म्हणजेच लता एकनाथ शिंदे यांची भूमिका साकारताना दिसणार आहे. तसेच जय दुधाने, हार्दिक जोशी, जयवंत वाडकर पोलिसांच्या भूमिकेत दिसणार आहे. एकीकडे दिघे साहेबांच्या आयुष्यातील अन्य नवी माणसं आणि त्यांचं साहेबांशी असलेलं नातं या दुसऱ्या भागामध्ये पाहायला मिळणार आहे. त्याशिवाय एकनाथ शिंदेंचं दिघे साहेबांच्या जीवनात किती महत्व होतं, किती महत्वाचं स्थान होतं हे देखील सांगणारा हा दुसरा भाग नक्कीच असेल असं वाटतंय.
dharmaveer चित्रपटामध्ये अभिनेता prasad oak यांनी anand dighe यांची भूमिका साकारली आहे, तर क्षितिज दाते यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भूमिका साकारली आहे. उद्या म्हणजे 27 सप्टेंबरला mangesh desai निर्मित आणि pravin tarade दिग्दर्शित आणि लिखित dharmaveer 2 हा चित्रपट संपूर्ण देशभरामध्ये मराठी आणि हिंदी भाषेमध्ये प्रदर्शित होणार आहे. त्यामुळे तुम्ही हा चित्रपट पहा. तुम्हाला चित्रपट कसा वाटला, तुमच्या प्रतिक्रिया त्याबद्दल आमच्यापर्यंत नक्की कळवा आणि anand dighe साहेबांसोबतच्या तुमच्या काही वैयक्तिक आठवणी असतील तर त्या देखील नक्की कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. आता इथेच थांबतेय, भेटूयात पुन्हा एकदा, तोपर्यंत धन्यवाद.